Vitthal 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 Vitthal.
ह्या सर्व गोष्टी आहेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला का सांगितलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण अर्जुनाच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली होती, विषाद उत्पन्न झाला होता आणि तो म्हणत होता की मी आता युद्ध करीत नाही. आणि अशा वेळी भगवान श्रीकृष्णाने त्याला उपदेश केलेला आहे. भगवान काय म्हणत आहे की अर्जुना, अरे क्षत्रियांचा धर्म कोणता? क्षत्रियांचा धर्म कोणता? तर युद्धामध्ये लढाई करणे हा क्षत्रिय धर्म आहे, शास्त्र धर्म आहे. आणि मग जर आपण लढाई करायला गेलो तर गंमत बघा, आपण जर लढाई करायला गेलो म्हणजे त्यात दोन गोष्टी संभवतात. म्हणजे काय की समोरचा जो व्यक्ती आहे तो आपल्या हातून मारला जाऊ शकतो. म्हणजे जो आपल्याशी लढाई करायला आलेला आहे तो आपल्या हातून मारला जाऊ शकतो, किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपणच त्याच्या हातून मारले जाऊ शकतो. म्हणजे मरणे आणि मारणे या दोन गोष्टी काही आपल्याला टाळता येत नाही. युद्ध म्हटले समजा तुम्ही एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, बरोबर, तर त्याच्यामध्ये दोनच गोष्टी संभवतात की तुम्ही जिंकणार किंवा हरणार, बरोबर की? तिसरी गोष्ट नाही. त्याच्यामुळे स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सगळ्यांनी असा विचार नाही केला पाहिजे की बुवा की आपण जिंकलो पाहिजे म्हणून, कारण ते ज्याप्रमाणे आपण जिंकू शकतो त्याप्रमाणे आपण हरू सुद्धा शकतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे एक अनुभव घेण्यासाठी आपण त्याच्यामध्ये त्यामध्ये की स्पोर्ट्समनशिप म्हणजे खेळाडू वृत्ती, म्हणजे पराभव जरी झाला झाला आपला तरी तो आपण खेळाडू वृत्तीने स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात की जर आपण युद्ध करायला गेलो तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. पहिली गोष्ट म्हणजे मरणे किंवा मारणे, दुसरी गोष्ट, याच्याशिवाय तिसरी गोष्ट होणार नाही. तर त्याच्यामुळे आता युद्धामध्ये जर आपल्या हातून जर कोणी मारला गेला तर तुम्ही लक्षात घ्या, सैनिक सुद्धा गोळ्या घालून लोकांना मारतात, बरोबर की नाही? पण त्यांनी ते काम केल्याबद्दल त्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा होत नाही. उलट जो जास्तीत जास्त शत्रू सैन्य मारतो त्याला तुम्ही महावीर चक्र, वीरचक्र, परमवीर चक्र अशा प्रकारची वेगवेगळी पदकं आपण देतो, बरोबर की नाही? अशोक चक्र देतो, हे तुम्ही लक्षात घ्या, त्याचा सन्मान होतो. आणि दुसरी गोष्ट, कारण कसं असतं बघा की एखाद्या माणसाने जर विनाकारण दुसऱ्याचा वध केला, खून केला किंवा हत्या केली तर त्याला फाशी दिल्याशिवाय सरकार राहत नाही. परंतु युद्धामध्ये जर हत्या घडून आली तर त्याला ते पातकच लागत नाही. उलट त्याला आजच्या काळातही आपण काय करतो, सन्मानित करतो, त्याचा गौरव करतो आणि त्याला चक्र किंवा पदक वगैरे देतो. हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे की अर्जुना, हा जर क्षात्र धर्म तू टाकशील तर काय होईल, तर तू पापाचा धनी होशील. म्हणजे काय आहे की जगात जितके महादोष आहेत ते सगळे महादोष तुझा पत्ता शोधत शोधत तुझ्याकडे येतो. म्हणजे सगळे दोष तुझ्या अंगामध्ये घर करतील आणि संपूर्ण जगामध्ये तुझी काय होईल, अपकीर्ती होईल, पूर्ण जगामध्ये तोंड काळे होईल. आणि आपेश मरणाहून ओखटे असं म्हणतात, बरोबर की नाही? त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्या अंगाला अपकीर्ती येऊन चिकटली नाही तोपर्यंत जगण्यामध्ये आनंद आहे, भूषण आहे. तोंड काळ करून जगण्यात काय आनंद आहे सांगा बरं? त्याच्यात मग त्याच्यापेक्षा मरण बरं. त्याच्यामुळे आता या क्षणी जर तू युद्धभूमी सोडून गेलास, म्हणजे या युद्धातून जर तू आपला काढता पाय घेतला तर काय होईल? हे संपूर्ण जे कौरव लोक आहेत ते तुला हसतील, तुझा ते उपहास करतील आणि मग तुझ्यावरती टीका करतील, तुला बोल लावतील. मग अशी त्यांची मर्मभेदक टिप्पणी, त्यांचे हे जे बोल आहेत ते बोल आपण सहन करण्यापेक्षा, अंतःकरणाला टोचून घेण्यापेक्षा, अरे या युद्धामध्ये बाण टोचून घेतले तर ते काय वाईट आहे का?
आणि दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर दुर्दैवाने या युद्धामध्ये तू मरण पावला तर काय होईल? जो लढताना मरण पावतो त्याला वीरगती मिळते आणि त्याला मग स्वर्गामध्ये जागा मिळते, बरोबर आहे. आणि जर विजयी झाला तर काय होईल? अरे तुम्हा पांडवांना राज्य मिळेल, बरोबर की? तर दोन्हीकडे म्हणजे तुझा फायदाच आहे हे तू लक्षात घे. आणि त्याच्यामुळे तू काय कर तर स्वधर्माने वाग. आता स्वधर्माने वागायचा बोध भगवंतांनी त्या पार्थाला केलेला आहे. आणि त्या ठिकाणी मग हा स्वधर्म आपण कसा पालन केला पाहिजे हे सुद्धा भगवंतांनी त्याला अतिशय खुलासेवार समजावून सांगितलेलं आहे. आणि हा गीतेतला उपदेश आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपली श्रीमद भगवद्गीता आपल्याला काय सांगते तर निष्काम कर्मयोग सांगते. आणि ते पण कधी युद्ध करणं हे पण निष्काम कर्मयोगच आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पहिला सिद्धांत या ठिकाणी महाराज सांगतात. पहिला सिद्धांत काय आहे की जीवाला कर्म हे बंधक असतं. म्हणजे जीव कशाने बद्ध होतो? जीव कशाने बद्ध होतो? तर जीव हा आपल्या कर्माने, केलेल्या कर्माने तो बद्ध होत असतो. असं म्हणतात की नाही की धनस्य भूमो पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहस्थायां परलोक मार्गे कर्मान गो गच्छति जीव एक. म्हणजे कर्मान गो गच्छति जीव एक म्हणजे कसं तर कर्मच आपल्यासोबत येतं आणि ते कर्म हे जीवाला बंधनकारक असतं, कारण ते त्याला चिकटलेलं असतं. एका अर्थाने ते आपल्या हातातली बेडी आहे. आता ही बेडी तोडायची कशी? सोपी गोष्ट आहे. कर्म करणं तर चुकणार नाही, कर्म हे केलंच पाहिजे, परंतु त्या कर्मातून जे फळ उत्पन्न होणार आहे, बरोबर की नाही? कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप हे सायन्समध्ये पण सांगितलेलं आहे, कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप, बरोबर की नाही? तर त्याच्यामुळे जे जे कॉज आहे तिथे तिथे काहीतरी इफेक्ट होणारच आहे, बरोबर की नाही? तर ज्या ज्या ठिकाणी काहीतरी कर्म आहे त्या त्या ठिकाणी त्या कर्माचं काहीतरी फळ आहे, हे शंभर टक्के खरं आहे. फक्त आपण त्या फळाची आशा सोडून दिली पाहिजे आणि कर्माचे आचरण केलं पाहिजे. इतका सरळ सरळ उपदेश भगवान श्रीकृष्ण करतात. म्हणजे काय आहे की आपल्या वाट्याला जे कर्म आले आपल्या वाट्याला जे कर्म आलं आहे ते कर्म करणं माणसाने सोडू नये, कर्म हे केलंच पाहिजे. परंतु ते कर्म केल्यामुळे जे काही फळ उत्पन्न होणार आहे त्या फळाची कोणत्याही प्रकारे आशा किंवा अभिलाषा माणसाने धरू नये. याला काय म्हणतात? याला म्हणतात बुद्धियोग. भगवंताने हा जो काही उपदेश पार्थाला केलेला आहे यालाच बुद्धियोग असे म्हणतात. बुद्धियोग दुसरा तिसरा काही नाही, इतका सहज आणि सुलभ उपदेश आहे, त्यालाच बुद्धियोग म्हणतात. आता कसं आहे माहिती आहे का, आपण लढाईमध्ये कसं जातो बघा बरं. हां, आता पण लोक बुलेट प्रूफ जॅकेट घालतात. काय घालतात? बुलेट प्रूफ जॅकेट, ज्याला जुन्या काळी काय म्हणायचे? चिलखत. आणि माऊलींनी काय सांगितलेलं आहे की ते आहे वज्र कवच. पण आपल्या या जीवाचं वज्र कवच काय आहे? What is the bullet proof jacket we have? तर ते आहे बुद्धियोग. आणि म्हणतात की असं हे बुद्धियोगरूपी जॅकेट म्हणजे वज्र कवच जर अंगात आपण घातलं आणि कर्म करण्यासाठी जो सिद्ध झालेला आहे अशा कर्मवीराला पापरूपी शस्त्रांचे वार सहन करता येतात, कारण ते त्याच्या अंगाला स्पर्श करू शकत नाही. कारण त्याच्यामध्ये हे चिलखत असतं, हे वज्र कवच असतं, बुलेट प्रूफ जॅकेट असतं. म्हणजे तुमच्या अंगावर गोळी जरी झाडली तरी ती गोळी तुम्हाला लागू शकत नाही. लक्षात आलं ना की त्या कर्माची तुम्हाला बाधाच होऊ शकत नाही, कारण हे बुद्धियोगाचं जे जॅकेट आहे, चिलखत आहे, वज्र कवच आहे, ते तुम्ही धारण केलेलं असतं. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला महत्वाची गोष्ट म्हणतात की तुला तुला धर्माने म्हणा किंवा भगवंताने म्हणा की ईश्वराने म्हणा कुठला अधिकार दिलाय की जो सर्व जीवांना दिलेला आहे. आपल्याला मिळालेला अधिकार काय आहे? अधिकार बघा, अधिकार सगळ्या लोक अधिकाराची भाषा करतात, पण त्यांना हे समजत नाही की अधिकार म्हणजे काय, जीवाला काय अधिकार आहे, काय अधिकार आहे. अधिकार एवढाच आहे की कर्म करा, कर्म करा, हा तुमचा अधिकार आहे. फक्त त्या कर्मापासून जी काही फळं निर्माण होतात त्याची विवंचना करत बसू नका. लोक काय करतात माहिती सांगतो तुम्हाला, लोक अभ्यास करत नाही पण परीक्षेत किती गुण पडतील याची ते चिंता करत राहतात.
तर परीक्षेतील गुणाची चिंता केल्याने तुम्हाला गुण पडणार नाही किंवा तुम्ही उत्तीर्ण होणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. मग तुमचा फायदा कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही अभ्यास करा. मग अभ्यास हे काय आहे? तर अभ्यास हे विद्यार्थ्याचं कर्म आहे आणि तोच त्याचा स्वधर्म आहे. हां, मग कर्मामध्ये दोन प्रकारचे आहेत की जे कर्म आपल्याला केलं पाहिजे आणि जे कर्म आपल्याला करू नये असं आहे. जे कर्म करू नये त्याला निषिद्ध कर्म असं म्हणतात. त्याच्यामुळे जे कर्म निषिद्ध मानलं गेलं आहे त्या कर्माचा तर आपण त्यागच केला पाहिजे, त्याला दुसरा उपाय नाही महाराज. चांगलं कर्म तुम्ही सोडू नका, सत्कर्म सत्कर्म ही केलीच पाहिजे, पण निषिद्ध मानलेली गेलेली जी काही कर्म असेल ती कर्म माणसाने करू नये आणि फक्त सत्कर्मच केली पाहिजे. आणि सत्कर्म करताना ती आपल्याला निष्काम बुद्धीने केली पाहिजे. आता निष्काम बुद्धी म्हणजे काय? तर फळाची अपेक्षा सोडून कर्म करणं म्हणजेच निष्काम बुद्धी होय. आणि निष्काम बुद्धीमधला शब्द जो आहे बुद्धी, तो घेऊन त्यालाच बुद्धियोग असं म्हटलेलं आहे. मग त्याला तुम्ही निष्काम कर्मयोग म्हणा किंवा बुद्धियोग म्हणा, वस्तू ती एकच आहे. आणि तुम्हाला काय वाटेल, तुम्हाला सांगितलं की आता निष्काम कर्मयोग सांगा, मग तुम्ही काय उत्तर द्याल? आणि नंतर थोड्या वेळाने मी तुम्हाला परत विचारलं की आता तुम्ही मला बुद्धियोग सांगा. विषय जरी दोन असले तरी त्यातलं जे कंटेंट आहे ते कंटेंट is the same.